मालेगावात मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीला अटक. छावणी पोलिसांनी मोठी कारवाई करत मालेगाव शहर आणि परिसरात मोटरसायकल चोरी करणाऱ्या त्रिकुटाला अटक केली आहे. पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईत पोलिसांनी सीसीटीव्ही आणि गोपनीय माहितीच्या आधारे तीन आरोपींना पकडले. जप्त केलेला मुद्देमाल पुढील प्रमाणे: सोळा मोटरसायकली, किंमत अंदाजे पाच लाख तीस हजार रुपये. अटक करण्यात आलेल्या तीनही आरोपींनी अनेक चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या घट अटकेमुळे शहरात होणाऱ्या चोरीच्या घटनांना मोठा आळा बसणार आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू, मालेगाव सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री दर्शन दुग्गड यांचे मार्गदर्शनाखाली माननीय छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री दीपक जाधव यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस शिपाई कैलास चोथमल, पोलीस हवालदार शांतीलाल जगताप, पोलीस हवालदार शरद भुसनर, पोलीस शिपाई नितीन अहिरे, पोलीस शिपाई सलमान खाटीक यांनी चांगली कामगिरी बजावली. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
अ, दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी छावणी पोलीस स्टेशन येथे दोनशे त्रेचाळीस पब्लिक दोन हजार पंचवीस गुन्हा रजिस्टर नंबर अ, दाखल झालेला. या गुन्ह्यामध्ये अ, फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे एक ॲक्टिवा थ्री जी कंपनीची अ, मोटरसायकल चोरीला झाल्याचे चोरी केल्याचे अ, तक्रार दिली गेली. त्यानुसार आमच्या डी बी पथकाने अ, शोध घेतला व C C T V footage हस्तगत केले. त्या सी सी टी व्ही फुटेजमधून आरोपींची ओळख पटवण्यात आली व आरोपींना त्यानंतर ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी अ, इतरत्र मालेगाव येथे अ, चोरी केल्याचे कबूल केले व त्यांनी विविध ठिकाणी केलेल्या चोरीमधून आम्ही जवळपास सोळा अ, वाहनांची रिकव्हरी केली आहे व तीन आरोपींना अटक केली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अ, श्री बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू सर अ, यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी दीपक जाधव, सब इन्स्पेक्टर चौधरी साहेब आणि आमचे डी बी पथकाचे कर्मचारी यांनी केली आहे.